गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सगळीकडे सुरू झाली आहे. हर एक उमेदवार आपल्या परीने जोरदार तयारी करत आहे. सोशल मीडियावर देखील जोरदार प्रचार आणि शक्ती प्रदर्शन सुरू आहे. याच अनुषंगाने गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी उपनगराध्यक्ष किरण अण्णा कदम यांचे नेमके या निवडणुकीबाबत काय म्हणणे आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, गडहिंग्लज नगरपालिका निवडणूक रणधुमाळीमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळी संपली, प्रभाग रचनेनुसार आरक्षण देखील पडले, पण आता कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत गडहिंग्लज नगरीचे माजी उपनगराध्यक्ष किरण अण्णा कदम आपल्यासोबत आहेत. किरण अण्णा नमस्कार, स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमात. सर्वात प्रथम माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा असणार आहे, आत्तापर्यंतची राष्ट्रवादी काँग्रेसची गडहिंग्लज शहरातली विकास कामे व आगामी निवडणूक कशा प्रकारे पाहता याच्याकडे?
नमस्कार. खऱ्या अर्थानं निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा अजेंडाच असा आहे की लोकांच्या पर्यंतची लोकांची व्यक्तिगत कामं आणि विकास कामं. गेल्या 20-25 वर्षापासून स्वर्गीय नामदार बाबासाहेब कुपेकरांच्या आशीर्वादानं, त्याच्यानंतर मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं, आता सध्याचे आमचे आमदार, राज्याचे वैद्यकीय मंत्री, आमच्या सर्वांचे आधारस्तंभ मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या जवळजवळ 16-17 वर्षापासून गडहिंग्लज शहराची विकासाची गंगा आणली आहे. विकासाची गंगा आम्ही नुसती भाषणातच सांगत नाही, पण खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहरातल्या सर्वांचा आरोग्याचा प्रश्न असेल, सर्व मंदिराचा प्रश्न असेल, सर्व मशिदीचा प्रश्न असेल, सर्व चर्चचा विषय असेल, आपलं ग्रामदैवत काळभैरवनाथ असेल, आपल्या महालक्ष्मी, आपल्या गडहिंग्लज शहरामध्ये महालक्ष्मीचे मंदिर असेल, त्याचा संपूर्ण जीर्णोद्धाराचं काम देखील मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलं आहे. साधारणतः 15-10 वर्षापूर्वी देखील गडहिंग्लज शहरामध्ये या गडहिंग्लज शहराच्या विकासाकरता तीर्थक्षेत्रामधून 6.5 कोटी रुपये, 6 कोटी 48 लाख रुपयाचा निधी नामदार मुश्रीफ साहेबांनी ज्या वेळेला माझ्या मिसेस सौभाग्यवती मंजुषा कदम नगराध्यक्ष होत्या त्यावेळेला हा निधी आणण्याचा प्रयत्न केला आणि तो आणलाही तो आणि त्याचा विकासही केला. त्याचबरोबर गडहिंग्लज शहर हे प्रामुख्याने एक फुटबॉलची पंढरी आहे. त्याकरता गडहिंग्लजमध्ये नेहमीच ह्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम देखील मी मास्टर क्लबच्या माध्यमातून असेल, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून असू देत, युनायटेड क्लबला नेहमीच आमची मदत असते. त्या वडरगे रोडला सुसज्ज असं स्टेडियम 50 कोटी रुपये खर्च करून करण्याचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, इथल्या खेळाडूंनी आणि आमचे मार्गदर्शक आणि आमचे मंत्री, आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून होते.
सर्वांगीण विकास म्हणजे नेमकं काय? आरोग्याच्या दृष्टिकोनातून नेमकं गडहिंग्लज शहरातील, या भागातील, या तालुक्यातील जे वंचित लोक आहेत, गरीब लोक आहेत, की त्यांच्या आरोग्याच्या समस्या ह्या भरपूर आहेत. आरोग्याचे शिबिर भरवणं, जेणेकरून त्यांना आज महात्मा फुले योजना आहे, महाराष्ट्रामधल्या आणि केंद्रातल्या ज्या आरोग्याच्या योजना आहेत, त्या योजनेत जरी शक्य झालं नाही तरी नामदार मुश्रीफ साहेबांनी मुंबईला जाऊन प्रत्येकाचं हार्टचं ऑपरेशन, मणक्याचं ऑपरेशन, कॅन्सरचं ऑपरेशन, मेंदूचं ऑपरेशन, गुडघ्या रिप्लेसमेंटचं ऑपरेशन ही या भागातील लोकांना दिलेली एक पर्वणी आहे. भागातील दिलेला एक मोठं मोठं साह्य आहे. ज्या वेळेला 2019-20मध्ये कोविड जी साथ आली, त्यावेळेला खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहरामध्ये पहिला ऑक्सिजनचा प्लांट कोणी केला असेल, जवळजवळ 88-89 लाख रुपये खर्च करून राष्ट्रवादी काँग्रेस आणि मुश्रीफ साहेबांनी केला. या ठिकाणी सुसज्ज असं 100 बेडचं हॉस्पिटल होतं, ते 200 बेडचं करण्याचा निर्धार हा नामदार मुश्रीफ साहेबांनी केला. म्हणजे मला विरोधकांना किंवा जे राजकीय पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे, गडहिंग्लज शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून सर्व प्रकारची विकासाची गंगा आली. ICUची सोय लोकांच्या मध्ये नव्हती. जवळजवळ 22 बेड, 22-25 बेड हे ICUमध्ये जे चांगल्या 5 स्टार हॉस्पिटलला लाजवेल अशा पद्धतीचं गडहिंग्लज शहरामध्ये 100 बेडमध्ये ICUची सोय झाली. गोरगरिबांना प्रामुख्यानं MRI काढायला, CT scan करायला बाहेरगावी मुंबईला, कोल्हापुरात जावं लागत असतो, खर्चही परवडत नव्हता. हे लक्षात आल्याच्या नंतर ही एका एजन्सीला इथं उभा करून 100 बेडमध्ये स्कॅनिंगची सोय केली. लवकरच गडहिंग्लज शहरामध्ये या 100 बेडमध्ये नागरिकांच्या आरोग्याच्या सुविधाकरता चांगल्यात चांगलं मोठं म्हणजे अत्याधुनिक अशा पद्धतीने MRI machine देखील मंजूर झालेलं आहे. लवकरच त्याची सुविधा गडहिंग्लजकरांना मिळणार आहे. त्याचबरोबर मी ज्या भागामध्ये राहतो, प्रभाग क्रमांक 3 मध्ये माझा संबंध येतो, प्रभाग क्रमांक 2 मध्ये येतो, प्रभाग क्रमांक 1 मध्ये येतो. हा जो वडरगे रोड आहे, वडरगे रोडला एक बेलबागेचा लिंगायत समाजाचं अतिशय मोठं एक भक्तिस्थान आहे. त्याचा देखील जीर्णोद्धार 1 कोटी 98 लाख रुपये खर्च केला. बाबासाहेब कुपेकर त्याची सुरुवात केली आणि आज कळस रचण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांनी केलं.
आणि दुसरा एक प्रश्न असा असणार आहे की एक 2-3 दिवसापूर्वी बंटी पाटील, काँग्रेसचे नेते बंटी पाटील गडहिंग्लज दौऱ्यावर आलेले होते. त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषद असं म्हटलंय की जनता दलला आम्ही सोबत घेऊन ताकदीने ही निवडणूक लढवणार आणि जिंकणार. काय कशा कशा प्रकारे पाहता याच्याकडे?
तो उबाठा शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा इतर काही घटक पक्ष असतील, मग जनता दल त्यात असू शकतं. त्यांचा बोलण्याचा असा मतितार्थ होऊ शकतो की महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र राहूया, पण आमची महायुती म्हणून आम्ही एकत्र राहून महायुती ह्या संपूर्ण इलेक्शनला सामोरे जात आहोत. आणि सर्वच्या सर्व 22 उमेदवार हे BJP असेल, शिंदेगट शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मनसेचा एका प्रमुख कार्यकर्ता असेल, या सर्व घटक पक्षांना, RPI असेल, या सर्व घटक पक्षांना घेऊन या गडहिंग्लज शहराच्या विकासाकरता महायुतीचे सर्व 22च्या 22 उमेदवार निवडून आणण्याचा ध्यास हा आमचा असेल.
अण्णा, तुम्ही एक प्रभाग क्रमांक 1 पुरती मर्यादित नसून गडहिंग्लज नगरीची तुमच्यावर जबाबदारी आहे. सध्या प्रत्येक वॉर्डामध्ये इच्छुकांची मांदियाळी झालेली आहे, तर ह्यांचे रुसवे फुगवे हे करण्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे या आव्हानांना सामोरे जाल?
आज पूर्वी 19 वॉर्ड, 22 वॉर्ड झालेत. खऱ्या अर्थानं माझ्या नेतृत्वाखाली 2-3 इलेक्शन झाल्या नगरपालिकेच्या. जवळजवळ 6-5 वर्षे हे गडहिंग्लज नगरपालिकेची इलेक्शन लांबली, पण गडहिंग्लज मधला हा राष्ट्रवादीचा संपूर्ण महिला कार्यकर्ता असेल, पुरुष कार्यकर्ता असेल, इच्छुक कार्यकर्ता असेल, सर्वांनी संयम बाळगायचा आम्ही त्या सर्वांना आव्हान केले आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे. संख्या भरपूर आहे, पण प्रत्येकाच्या मनामध्ये असं आहे की प्रभाग क्रमांक कुठल्याही प्रभागामध्ये, उदाहरणामध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये 4 इच्छुक असतील, दोघांना कुणालाही त्या ठिकाणी आपल्याला उमेदवारी मिळणार आहे. चौघांनीही निर्धार ठरला आहे की आपल्यापैकी कुणालाही उमेदवारी मिळत संयमानं ही इलेक्शन जिंकणे, रुसवा फुगवा कुणाचाही नाही आहे, फक्त ध्येय एकच, नगरपालिकेवरती आपला राष्ट्रवादी झेंडा लावणे.
अण्णा, निवडणुकीने महायुती म्हणून निवडणूक लढवणार की राष्ट्रवादीची स्वतंत्र लढण्याची तयारी आहे?
महायुती म्हणून लढवणार.
आणि सध्या तुम्ही मंत्री मुश्रीफांचे देखील विश्वास वगैरे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल काही चर्चा झाली आहे का?
नगराध्यक्ष उमेदवारावर चर्चा झालेली आहे. समोरच्या बाजूने कोणाची उमेदवारी होते, आमच्याकडे पण गेळा जंगमचे दाखले आहेत, SC मध्ये मागासवर्गीयांचे दाखले आहेत, मग ते चर्मसारक समाज असतील, खाटीक समाजाचे असतील, मागासवर्गीय असतील, स्वामी म्हणून काही गेडा जंगम असतील, यांच्यात चांगला सक्षम उमेदवार जेणेकरून सगळ्यांची मान्यता मिळेल असे एक उमेदवार आम्ही महायुतीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचा देणार आहोत.
आतापर्यंत सर्व विकास कामे पाहता कितपत विश्वास वाटतो आपल्या ह्या महायुतीचा जो पण झेंडा असेल नगरपालिकेवर फडकणार, त्याच्यावर काय वाटतं?
एक आणि एक कार्यकर्त्यांना नुसता विश्वासच नाही आहे आणि सर्व नागरिकांना विश्वास आहे. गडहिंग्लज शहराचा जर विकास व्हायचा असेल तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा या नगरपालिकेवरती लागला पाहिजे. गेल्या वेळेला जे विरोधात होते त्यांची ना तालुक्यामध्ये सत्ता, ना जिल्ह्यामध्ये, ना राज्यामध्ये, ना केंद्रामध्ये, त्यामुळे निधी आणून खेचून गडहिंग्लजचा विकास करणं हे विरोधकांना शक्य नाही. ज्या वेळेला मुख्यमंत्री आपला महायुतीचा असतो किंवा आपल्या पक्षाचा असतो, आपल्या गटाचा असतो, आमदार किंवा मंत्री आपल्या गटाचा असतो किंवा आपल्या पक्षाचा असतो, त्याच वेळेला खऱ्या अर्थानं शहराचा विकास होतो. हे गडहिंग्लजचे नागरिक आता जाणून आहेत.
आमच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 1 तसेच गडहिंग्लज नगरीतील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभाग क्रमांक 1च्या बाबतीत जर विचार करायला गेला, त्या ठिकाणी एक SC महिला आहे, पुरुष सर्वसाधारणी आहे, बरेचसे लोक इच्छुक आहेत. माझ्या मिसेस सौभाग्यवती मंजुषा कदम इच्छुक आहेत, मी इच्छुक आहे, अमर मांगले इच्छुक आहेत, त्या ठिकाणी दीपक कोरडे इच्छुक आहेत, त्या ठिकाणी बिलावर इच्छुक आहेत आणि काही संजय रोटे म्हणून आमचे BJPचे आहेत, संदीप रोटे, ते देखील इच्छुक असू शकतात. पण निश्चितपणे सगळ्यांनी मिळून दोनच उमेदवार देणार. याचं कारण महालक्ष्मी मंदिरात महालक्ष्मीच्या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार गेल्या या 2 वर्षामध्ये जवळजवळ 60 लाख रुपये खर्च करून आम्ही त्याचा विकास केला आहे.
परत हा जो बेलबाग वडरगे रोड आहे त्याला देखील 3.5 कोटी रुपये खर्च करून कॉन्क्रिटीकरण केलंय. ह्याच्या पूर्वीची अवस्था काय होती आणि आता काय झालेलं आहे. नळ पाणी योजना करत असताना या लोकांमध्ये नळाची पाण्याचे योजना व्हावी म्हणून सायझिंगमध्ये वडरगे रोडला सुसज्ज असं पाण्याची टाकी उभारण्याचं काम देखील आता चालू आहे. त्या ठिकाणी 2 ठिकाणी गार्डनही घेतलेले आहेत. लोकांना तिथल्या ओपन स्पेसचे डेव्हलपमेंट देखील करण्याचा आम्ही निर्धार केला आहे. एक ओपन स्पेस गर्देनगर आणि KDC colony याच्या मध्यवर्ती ठिकाणी 40 लाख रुपयाचे बजेट धरले, लवकरच त्याचं पायाभरणी आणि भूमिपूजन होणार. ही विकास कामं काम करून जात असताना इथलाही एक नंबर प्रभागातला सुज्ञ नागरिक आहे, प्राध्यापक आहेत, शिक्षक आहेत, LIC मध्ये आहेत, नोकरदार आहेत, उद्योजक आहेत, शेतकरी आहेत, हे सगळे जाणून आहेत. या ठिकाणचा विकास राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि महायुतीच्या माध्यमातून किरण कदमाने हा संपूर्ण निधी हा खेचून आणलाय. आणि प्रामुख्यानं मला सांगायचं आहे की आपला हा प्रभाग जो आहे एक नंबर, की या एक नंबर प्रभाग हा दलित वस्तीमध्ये नोंद झालेला आहे. त्यामुळे दलित वस्तीचा जो फंड आहे तो भीमनगरामध्ये आणि आपल्या प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग 1 मध्ये नेहमीच आपल्याला वाटा येतो. धबधबाचा मार्ग असेल, शेंद्री रोड असेल, मेटाचा मार्ग असेल, या ठिकाणी संपूर्ण विकासाची गंगा आणण्याचं देखील आम्ही काम केले. साधारण शेंद्री रोडला देखील धनगराचं मंदिर आहे, तिथं देखील 60 लाख रुपये देऊन तिथं पूर्ण विकास काम केले. डोंबारे समाज, लाखे समाज आहे, त्यांच्यासाठी रासाई देवीचं मंदिर देखील, रासाई देवीसाठी मंदिर असेल, त्यांना एक सुसज्ज सार्वजनिक हॉल असेल, तिथं देखील जवळजवळ 45 ते 50 लाख रुपये खर्च करून तिथं हॉल उभं राहिला आहे. तिथल्या नागरिकांना माहिती आहे हे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि प्रामुख्याने किरण कदमांच्या ह्या संपूर्ण ओढ्यामुळे, किरण कदमांच्या मागणीमुळे हा निधी मंजूर झाला आणि तिथले विकास कामं झाले. त्यामुळे एक नंबर प्रभागातील सर्व नागरिकांनी मतदार निश्चितपणे महायुतीचे उमेदवार देतील, त्यांना निश्चितपणे चांगल्या बहुमताने निवडून देतील. ही सर्व विकास कामं होत असताना ही आपल्या माध्यमातून <clears throat> Kolhapur live माध्यमातून मला अतिशय चांगलं आव्हान आपल्या करायचं आहे. आपलं माध्यम देखील अतिशय लोकांच्यापर्यंत पोहोचणारं माध्यम आहे आणि नेहमीच आमच्या पक्षाकडून आमचं कौतुक होत असते. थेट आणि निर्भीडपणे मांडणारं आपलं चॅनल आहे. या माध्यमातून ही विकास कामं सांगत असताना जवळजवळ 15 वर्षापूर्वी म्हणजे 2010 आणि 11मध्ये ज्या वेळेला बसवेश्वर महाराजांचा पुतळा उभा करायची वेळ आली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायची वेळ आली, या महापुरुषांचे पुतळे कशाकरता उभारतो की जेणेकरून लोकांच्यामध्ये, तरुणांच्यामध्ये एक आदर्श निर्माण व्हावा आणि त्यांच्या विचारांना आपलं कामकाज या आयुष्य चालावं, ह्या उदात्त हेतूने हे दोन्ही पुतळे उभारण्यामध्ये माझा किरण कदम मराठा मंडळ असेल, लिंगायत <clears throat> Veerashaiva समाजाचे प्रमुख आमचे सुरेश कुळके असतील आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या प्रयत्नाने या ज्या दोन महापुरुषांचे पुतळे गडहिंग्लज शहरामध्ये उभारण्याचा देखील माझा सिंहाचा वाटा आहे.
तर हे होते आपल्यासोबत माजी उपनगराध्यक्ष किरण अण्णा कदम. त्यांनी आतापर्यंतच्या विकास कामाचा पूर्ण पाढाच वाचून दाखवलेला आहे आणि या विकास कामांच्या विश्वासावरच गडहिंग्लज नगरपालिकेवर पुन्हा एकदा महायुतीचा झेंडा फडकणार असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले, गडहिंग्लज.